ढोलाच्या तालावर सादर करते आहेत शाहीर महादेव श्रीपती बुडके आणि पार्टी, वाशी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. कुंती मातेला मंत्र दिले त्या दुर्वास मुनीनी. हा तिला लग्ना आधी बाळ झाला सूर्याच्या तेजानी. कवच कुंडले दिली व त्याला सर्व देवानी. हा अपवादा पायी बाळ सोडला गंगेत नेऊनी. सांभाळ त्याचा केला र बाबा अधिरथ कोळ्यानी. हा नाव त्याचे व ठेविले बघा कर्ण म्हणूनी. वाशी अवघड खानाचा वरदहस्त शिरावर घेऊनी, थाप मार डिंबाड्या ताल धरुनी. सुंबरान मांडल सुंबयारान मांडल, सुंबरान मांडल सुंबयारान मांडल.
रान मांडला सुमया रान मांडला, रान मांडला सुमया रान मांडला.
अन सुंबरान कुणाला सुंबयारान कुणाला, सुंबरान कुणाला सुंबयारान कुणाला.
रान कुणाला सुमया रान कुणाला, रान कुणाला सुमया रान कुणाला.
अन वन काशी लिंगाला, वन काशी लिंगाला, पांढरीच्या देवाला, माझ्या वाशी अवघड खानाला.
काशेले गाला वनया काशेले गाला, पांढरीच्या देवाला वाटे आवड खानाला.
वाशी माझ्या गावाला 3 वर्ष नेमाला, देव जातो या जळाला मैमालई व वाशीला.
माझ्या या गावाला तीन वरजने मला, वरजने मला देव जातोय जळाला.
अन उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला,
उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला.
अन वंदितो मी कुणाला, वंदितो मी कुणाला.
वंदितो मी कोणाला, वंदितो मी कोणाला.
अन वाशी माझ्या गावाचा रानग्याच्या कुळीचा,
माझ्या गावाचा रानगाच्या कोळ्याचा,
अन नाना शाहीर नावाचा गुरु माझ्या संघाचा.
जाहिरा नावाचा गुरु
अन झालं बर दिवस शैर गेला होऊन. अन उभा राहिल्या जाग्याला वंदितो मी कुणाला. अन स्त्रिया उन्हाताला, स्त्रिया उन्हाताला. अन तीन मूर्ती दत्ताला, तीन मूर्ती दत्ताला. अन राम माझ्या सीताला, राम माझ्या सीताला. अन अंजनीच्या सुताला, बाळ ब्रह्मचारीला. अन कुळ माझ्या स्वामीला, ज्योती केदार लिंगाला. अन देवा चरण वंदल जातो माझ्या मार्गाला. अन गुरु चरण वंदल जातो माझ्या मार्गाला. उगावत्या या बाजूला, उगावत्या या बाजूला, जमखंडी या भागाला, जमखंडी या भागाला. काननूर या नगराला, काननूर या नगराला, फार पूरबी कालाला, पहिल्या सती या यवगाला. रामा या उगावत्या बाजूला जमखंडी भागाला त्या काननूर नगराला
तर हे उगवत्या ब्रेकाता बाजूला
फार पूर्वी कालाला पहिल्या सती योगाला त्या भोळ्या राजाला
त्या काय प्रकार ब्रेकाता घडायला.
या मावलखोऱ्या देवानी विचार केला, म्हणाला रामाच्या रात्रीला मावलखोऱ्या देवानी त्या गाई चरत्या गोटनाच्या माळाला
त्रे गोटनाच्या ब्रिका माळाला देव निघून ब्रिका आता जायला.
मावलखोऱ्या देवानी रामाच्या रात्रीला मावचा मठ तयार केला गाई चरत्या गोटनाला.
त्रे मठाच्या मोरल्या ब्रिका बाजूला कांबळ्याचं निशान त्याने ब्रिका लावायला.
रामाची रात्र संपली, सवळच्या पाऱ्याला त्या लहान तान्या बाळानी बर का
ढोर गुर ब्रेका आता सोडायला.
बाळ निघून गेली त्या गाई चरत्या गोटणाला.
लहानतानी बालक खेळाली होती ब्रिका आता खेळायला.
आले ढोर गुर सोडून सोडून गा, ढोर गुर सोडून सोडून गा. न खेळ होती खेळत खेळत गा, खेळ होती खेळत खेळत गा. अन खेळ त्याल्या जाग्याला जाग्याला गा, खेळ त्याल्या जाग्याला जाग्याला गा. अन उन्हाळ्याच्या किरणान किरणान गा, कांबळ्याच लिशान लिशान गा. अन झळकुत्या लागल लागल गा, झळकुत्या लागल लागल गा. तर ह्या लहान तान्या बाळांनी ढोरगुर सोडायला खेळ लागली खेळायला, खेळ खेळत्या जाग्याला.
लहानतान्या बालकांनी कमळ्याचं निशाण लाल ब्रिका आता दिसायला.
उन्हाच्या किरणानं कांबळ्याचं निशाण लागलं झळकायला, झळक त्याला निशाण त्या लहान तान्या बाळांनी नेत्रानं पाहिलं त्या टाइमाला.
लहानतानी बाळाला आली होती एकमेकाला ब्रिका आता बोलायला.
बाबा रे गाई तर त्या गोटणाला अचानक देवाला चला जाऊन पाहूया आपण म्हणून मात्र त्या टाइमाला
तरी लहानतानी बाळाला आली वाट ब्रिका आता चालायला.
बाळ पळत निघून गेली त्या गाई तर त्या गोटणाला करसिदाच्या रावळाला.
लहानतान्या बालकांनी राहू देऊळ ब्रिका आता बघायला.
अन रावळाच्या मदाला, रावळाच्या मदाला,
कवळाच्या मधाला,
वळत्या जाऊन
कवळाच्या जवळ, कवळाच्या जाऊन
अन दोन्ही हात जुडून, दोन्ही हात जुडून,
सोन्याचा जोडून, सोन्याचा जोडून,
अन पाया होती पडीत पडीत गा, पाया होती पडीत पडीत.
होते पाण्यात पाण्यात गा, होते
तर ही बाळ निघून गेली त्या रावळाच्या जवळल्या बाजूला जाऊन त्यांनी देव बघायला.
तर देवत्याने ब्रेका आता बघायला लहानसानी बाळा लाली होती पाया ब्रेका पडायला.
दोन्ही हात जोडले, देवदर्शन केलं. बाळ एकमेकाला लागली होती बोलायला. गाई तर त्या गोटणाला अचानक देवाला चला निघून जाऊया आपण गावच्या मदाला.
तर आपण ही बातमी जाऊन सांगितली पाहिजे ब्रेका गावच्या पाटील ब्रेका आता धन्याला.
म्हणून त्या लहान बाळाली पुढचा पुढा माघारी फिरवायला. लहान तानी बाळ पळ धाव त्या टाइमाला.
तर वाट आली होती ब्रेका आता चालायला निघून आली ब्रेका गावच्या आता मदाला.
जाऊन त्या रासभिदीला गावधनी दादाला लागली बोलायला. अचानक गाई तर त्या गोटणाच्या माळाला
तर बाबा रे देवलाला ब्रेका आपल्याला आता दिसायला.
कांबळ्याचं निशाण लागलं झळकायला. पाहिलं आम्ही निघून आलो आता गावाच्या मदाला.
त्या लहानतान्या बालकांचे बोल या पाटील दादाने ब्रेका आता ऐकायला.
लहानतानी बाळ लागल्यात सांगायला आपण निघून गेलं पाहिजे बघायला. म्हणून त्या गावधनी दादानं मात्र त्या दिवच्या दिवसाला
विचार मनाचा ब्रेका आता करायला.
सकळी पांढर घेतली होती संगतीला गावधनी दादा मात्र त्या टाइमाला.
तर वाटला होता सुद्धा ब्रेका आता चालायला निघून आला या गोटनाच्या ब्रेका माळाला.
अन चालला बघा निघून, चालला बघा निघून. न गाई तर त्या गोटणाला, गोटणाच्या माळाला. न करसिदाच्या रावळाला, रावळाच्या जवळ. न जवळ त्या जाऊन, जवळ त्या जाऊन. अन गावधनी दादान, गावधनी दादान. अन देवा करी सिदाला, देवा करी सिदाला. अन दोन्ही हात जोडत पाया होता पडित. त्यांना हात लावला शिराला, विचार केला मनाला. तर हा गावधनी दादा निघून गेला गावधनी त्या गावठणाच्या माळाला.
तर देवधर्म त्या पाटील दादाने ब्रेका आता बघायला.
चिंता पडली मनाला, धनगरी धर्मातलं हे लागले देवस्थान दिसायला. आता ह्या देवाची सेवा करण्यासाठी मी देऊ कुणाला?
म्हणला होता पाटील दादा विचार मनाचा आता ब्रेका करायला.
एकुलता एक धनगर होता गावाला, तोही नाही जाग्याला. मेंढ्या राखण्यासाठी निघून गेला किसनाच्या काटाला.
तर बाबा या देवाची सेवा पाहिजे आता करायला.
म्हणून त्या गावधनी दादानं काय केलं मात्र त्या टाइमाला,
तर हा काळी ब्रेका आता मारायला.
हाक मारली कुणाला, हाळी मारली कुणाला.
संधी बघाया शिपायाला, संधी बघाया शिपायाला.
मारले कोणाला, पाटील मारले कोणाला, संधी बघायाचे पायाला, संधी बघायाचे पायाला.
बोलावून त्या घेवाव, बोलावून त्या घेवाव, शिंगाड्याच्या या बाळाला बोलाया लाव लागला.
बोलावून गाड्याच्या या बाळाला बोलायला लागला.
अन शिंग बघाव फुकायची ती आज्ञाव केली. शिंग बघाव फुकायची ती आज्ञाव केली. शिंगाचा तोय आवाज, आवाज त्याव ऐकून संधी बघाया शिपाईव.
आवाज कोणा, संधी बघायाचे पायाला, संधी बघायाचे पायाला.
तर या शिंगाड्याच्या बाळाला ताकीद केली, शिंग फुकायची आज्ञा दिली. त्यावेळेला
त्या शिंगाड्याच्या बाळाने शिंग फुकायची सुरुवात ब्रेका आता करायला.
शिंगाचा आवाज ऐकला संधी शिपाई धावत निघून आलं गावधनी दादाच्या जवळल्या बाजूला.
पाटील लावता ब्रेका सर्व सारी हकीकत आता सांगायला.
बाबा रे, अचानक देवाला आमच्या गावाला माहित नाही कुणाला, एकुलता एक धनगर होता आपल्या गावाला.
तू मेंढ्या राखण्यासाठी निघून गेला कृष्णा नदी ब्रेका आता काटाला.
जाऊन बोलवून आणलं पाहिजे त्या धनगराला, जावा निघून म्हणून आज्ञा केली त्या संधी शिपायाला.
पाटील दादाची आज्ञा ब्रेका आता घ्यायला संधी शिपाई वाट लाल ब्रेका आता चालायला.
अन रानुमाळ पळत, रानुमाळ पळत,
बाळा पळता रण बाळा पळता,
अन चाललं बघा निघून, चाललं बघा निघून,
बागाने गोना चल बागाने गोना,
अन गेलं कुठं निघून, गेलं कुठं निघून,
गोटाने गोना चल गोटाने गोना,
अन किसनाच्या काटाला, किसनाच्या काटाला,
किसनाच्या काटाला, किसनाच्या काटाला,
अन किसनाच्या काटाला, किसनाच्या काटाला.
किसनाच्या काटाला, किसनाच्या काटाला.